आंबे.
हे बघ, इथे जमा करतो ते दाखव आता.
हे बघा, आता इथे जमा करतात.
आंब्यावरती पाय देऊ नको फक्त.
हे भरा, हे भरा, मी मोजतो.
लांबून जा असा, लांबून जा थोडा, असं लांब जा अजून पाठी.
हे पिशवीत, हे पिशवीत भरा.
आता पाठी जा, पाठी जा.
तर बघा, इथं आंबे भरत आहे तिथं.
अरे हात कुठे टाकलीस तू फोटो?
ते येईल बाहेर हळूहळू. ते येईल बाहेर हळूहळू.
तर मंडळी, तिकडं पण बघा.
तुटला ते पिशवी खाली. ते उचला तिथं कसं माहिती आहे, हे देठ आहे ना, हा तुटला नाही पाहिजे. देठ तुटला की आंबा टिकत नाही. उद्या दोन दोन पेढ्या पाहिजे ना तुम्हाला?
तर बघा तिकडं अजून आंबे आहे.
तर तिकडून
सांभाळून पाय.
आंबे बघा.
तुझे मम्मी पप्पा येतात आंबे घ्यायला, ते पण बघ. ते पण दाखव त्यांना तिकडे.
तर माझे मम्मी पप्पा पण येतात ते आंबे घ्यायला.
ते पायाला लागेल बघ, सांभाळून. दगडा बिडा पाय लागेल.
ते बघा, मम्मी पप्पा पण आलेत घ्यायला आंबे. बघा, मम्मी पप्पा पण आलेत आंबे घ्यायला मित्रांनो.
पाणी आवाज दिला असता मी घेऊन आलो असतो. विचारलेलं मगाशी तुम्हाला पाणी पाहिजे काय? पाणी गरम आलं.
तर तिकडं पण आंबे हे करतात ते.
या ने एकदम जातील का एवढे?
जाते.
हो, बघा.
हा बघा.
तर इथं बघा माझे पप्पा आहेत.
हा हा मधला आंबा कसा?
हो भाऊ ना, आम्हाला 5 डझन अन्न दे.
हा,
5 डझन, 6 डझन सांगितलं होतं ना?
सहा देतो देतो देतो, भरून ठेवतो.
5 डझन आहे ना?
आहे पिशवी ती. होय.
हा का?
हे बघा, इथं पण आहे आंबे.
हा आंबा कसा?
तो 300 रुपये देतो.
300 रुपये.
350 वाला कुठला? हा 400, 400 वाला ना आपण 400.
आणि तो
नाही, तो एकच आहे.
हा बघ, 300 रुपये.
कुठला? 300 वाला होता, 300 वाला होता ना?
घ्या. घे ना. तर नमस्कार मंडळी, आम्ही आता इथे हापूस आंबे जे कॅरेटमध्ये वगैरे भरतोय, तर आमच्या या कलमावरचे आता आंबे उतरवलेत आणि उतरवल्यानंतर आता ते सर्व वाटप वगैरे केले जाते. वाडीतले काही लोक जे आंबे घेण्यासाठी आलेत त्यांना पण ज्यांना जेवढे पाहिजे तेवढे ते आंबे देण्यात येत आहेत. बाकीचे आंबे ते रिटर्न कॅरेटमध्ये भरून घेऊन जाणार.
तर आम्ही पण आता दोन पिशामध्ये घेतलेत, घरी घेऊन जाऊ. कॅरेटमध्ये वगैरे भरलेत, आंबे बऱ्यापैकी भेटलेत. आणि हे मोठं कलमाचं झाड आहे ज्याच्यावरती हे आंबे काढण्यात आले. तर बघू शकता कोकणातला हा हापूस, जो रत्नागिरी हापूस आहे हा प्युअर, तो आपला आता मे महिन्यामध्ये.
झाड माझंच आहे, झाड माझंच आहे.
आणि हे हापूस आंब्याचं जे झाड आहे ते आमचंच आहे, त्याच्यावरती हे एवढ्या आत्तापर्यंत आपल्याला आंबे भेटले. या साईडला पण इकडे 5 कॅरेट भरलेत, इथे 2 कॅरेट आहेत. आणि त्याचबरोबर हे बघू शकता, त्याचबरोबर बघू शकता इथे हे आंब्याची प्राईस बघायला गेलं तर आंब्याच्या साईजवरती प्राईस डिपेंड करते.
हे दोन बस काय?
काही 300वाले आहेत, 350वाले आहेत आणि इकडे हे कॅरेटमध्ये भरले ते 400वाले आहेत. याची साईज मोठी आहे त्याच्यामुळे 400 रुपये डझन आहे आणि हे 350 आहे, ते 300 अशा हिशोबाने आहेत.
ऋतूला एक घेऊ एक डझन.
वय नव्हतं जर पिशवी वतन येते.
चल मी उठून येतो.
मित्रांनो बघा, आता आम्ही चाललोय खाली घरात आंबे घेऊन. तर बघा,
सांभाळून ये, पडशील रे.
इथं आता आंबे ठेवण्यात येत आहे.
तर आंबे आम्ही आता घेऊन आलो कलमावरून आणि आता अंगणामध्ये उतरवून ते सुकण्यासाठी ठेवणार.
तर बघू शकता आंबे.
तुमचा लॉक करून ना तिकडून जा. अरे लाईट नाही चालू केली, लाईट चालू कर. ती बटन दाब, बटन तर दाब.
तर बघू शकता इथं आई आंबे काढते. तरी बघा इथं पण आंबे काढतात ते. दोन्ही साईडला आंबेच काढत आहेत बघा.
याच्यावरती अजून तयारच नाही दिसत आहे. तर मंडळी, आपण आता वरती आंबे काढलेत कलमाचे आणि आत्ता ह्या कलमाच्या झाडाखाली परत आलो. बागेमध्ये आमचं हे कलमाचं झाड आहे, त्याच्यावरती पण आंबे लागलेत. तर त्याच्यावरती आलेलो पण बघितले तर अजून तयार नाही झाले. त्या साईड पण बाग आहे, त्या साईडला पण बाग आहे. आपण आता तिथे जाऊया, तिथे पण दाखवतो, तिथे काही झाडं लागलेत, तिथे जाऊया. अजून नाही तयार झाला ना?
फोन लागला? फोन लागला होय. याला, याला, हे बघ, हे हा एक नाही, दोन काढले इकडे गेला.
हे बघा, हे मध्ये लाल झाले ते, हे इथे आहे आणि तो तिथे, तो पण तिकडे लालच आहे.
बघते ना, घराजवळ आहे ना.
हे पण लाल होते, हे काढायला पाहिजे होतं ते. बघा, हे लाल आहे चांगले. अच्छा.